आत्ता जवळजवळ चाळीस पंचेचाळीस फुटापर्यंत हे सांगलीत कृष्णा नदीचं पाणी पोचलेलं आहे. ही धोक्याची परिस्थिती आहे. सातत्याने मी आणि आमचे सांगलीचे खासदार आदरणीय विशालदादा पाटील, आम्ही सगळे तिथल्या जिल्ह्याच्या प्रशासन, कलेक्टर, तहसीलदार, प्रांत, पाटबंधारे विभागाचे अधिकारी, आरोग्य प्रशासन सगळ्यांच्या आम्ही संपर्कात आहोत. त्यांना सगळ्यांना पूर्वतयारी करण्याच्या आम्ही विनंती केली आहे, सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर हे कर्नाटक सरकारच्या बाबतीत अलमट्टीचा निसर्ग आहे तो ही महाराष्ट्राच्या सरकारच्या पाटबंधारे विभागाच्या शी संपर्क साधून त्यांनी एकत्रितपणे ह्या ठिकाणी त्याचं नियोजन करावं आणि ते थोडंसं झालेलं दिसतंय आम्हाला. त्या दृष्टीने कालही मी छत्रपती शाहू महाराज, विशालदादा आम्ही एकत्रितपणे तिथले पाटबंधारे मंत्री आणि राज कर्नाटक राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री आदरणीय डी के शिवकुमार साहेबांशी मी व्यक्तिगत आम्ही फोनवर चर्चा केली, त्यांना विनंती केली. तशा त्या पद्धतीने त्यांनी कालच सकाळी त्यांच्या विभागाला सूचनाही दिल्यात. आणि म्हणून एकीकडे पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय आणि त्याचबरोबर कोयनेचा निसर्ग चालू आहे आणि अलमट्टीचाही निसर्ग हा सध्या चालू आहे. कोयनेची या आणि कृष्णा नदीची धोक्याची पातळी पाहता राज्य सरकारने या सगळं पूर्वीच्या पुराचे दुर्दैव आणि सगळे पाहिलेले अनुभव पाहता राज्य सरकारने सतर्क या ठिकाणी यंत्रणा ठेवावी अशी आमची अपेक्षा आहे.